मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
सावदा गुरांच्या बाजारात ऐतिहासिक मंदी, पावसाचा फटका, महसूल निम्म्यावर, फक्त म्हशींचा व्यवहार. सावदा ता रावेर जळगाव जिल्हा. उत्तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील सर्वांत प्रसिद्ध असलेल्या सावदा गुरांच्या बाजारात यंदा पावसाअभावी मोठी खालपट स्थिती निर्माण झाली आहे. आज रविवार बाजार नेहमीप्रमाणे भरला खरा, पण व्यवहार ठप्प झाले. महसुलात मोठी घट, दरवर्षीपेक्षा निम्माच उत्पन्न. रावेर तालुक्यातील सावदा उपबाजार समितीचे सचिव नितीन महाजन यांनी सांगितले की आजच्या बाजारातून फक्त तीस हजार रुपयांचा महसूल मिळाला असून तोही फक्त म्हशींच्या विक्रीतूनच झाला. गोधन व बैलांच्या व्यवहाराला फारशी मागणी नव्हती. पाऊस रखडला, शेतकरी खरेदीस अनुत्सुक. पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांकडे गुंतवणुकीसाठी भांडवलच नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर खरेदी टाळली जात आहे. त्यामुळे बाजारात जनावरांचे दरही गडगडले आहेत. कोणत्या भागातून येतो बाजारात प्रतिसाद? या बाजारात नेहमीप्रमाणे बऱ्हाणपूर, मलकापूर, भुसावळ, जळगाव, रावेर, यावल, मुक्ताईनगर, चोपडा या भागांतील शेतकरी व व्यापारी म्हैस, बैल, गाई आणि वळू खरेदी विक्रीसाठी येतात. महाजन यांनी सांगितले की पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांमुळे बाजारात खरेदी मंदावली आहे. पावसावर अवलंबून ग्रामीण अर्थव्यवस्था ही स्थिती आजच्या बाजारात प्रकर्षाने दिसून आली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष ठेवणारा तुमचा विश्वासार्ह प्लॅटफॉर्म म्हणजेच LewaJagat YouTube channel. Subscribe करा आणि स्थानिक बातम्यांचे ठळक अपडेट्स लगेच मिळवा.